नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथील महात्मा फुले बालसंगोपन केंद्राचे संस्थापक अध्यक्ष काशिनाथ चौगुले यांना त्यांच्या निराधार मुलांसाठी केलेल्या अतुलनीय कार्याबद्दल शिवछत्रपती महाराष्ट्र रत्न आणि अजिंक्यतारा पुरस्कारानं सन्मानित केलं गेलंय. अनाथ सेवक सामाजिक कल्याण संस्था, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं 10 ऑगस्टला हा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा पार पडलाय. नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे आणि संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तुषार बोरुडे यांच्या हस्ते चौगुले यांना हा पुरस्कार प्रदान केला गेलाय. काशिनाथ चौगुले हे घोडेगाव येथील आपल्या बालसंगोपन केंद्रामध्ये 50 अनाथ, निराधार, भटके विमुक्त, ऊसतोड कामगार, वीटभट्टी मजूर आणि शिक्षणापासून वंचित असणाऱ्या मुलांचं पालनपोषण करून त्यांना घडवण्याचं काम करतायत. यापूर्वीही त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलं गेलंय. त्यांच्या या कार्यामुळे मित्रपरिवाराकडून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. नेवासा येथे बालसंगोपन केंद्राच्या नवीन इमारतीचं काम सुरू असून त्यासाठी मदत करण्याचं आवाहन काशिनाथ चौगुले यांनी केलंय.
अहिल्यानगर या ठिकाणी अनाथ सेवक सामाजिक संस्था अहिल्यानगर यांच्या वतीने आम्हाला आदर्श समाजसेवक पुरस्कार प्रदान केल्याबद्दल सर्व महात्मा फुले बालसंगोपन केंद्रातील कर्मचारी, विद्यार्थी, अनाथ लेकरांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. खरोखर म्हटलं तर खऱ्या कार्याचं गुणगान तर झालंच पाहिजे. जे तळागाळातून खरे काम करतात, स्वतःला झिजवून जे काम करतात, त्यांचं कर्तव्य कार्य तर पूर्णपणे त्यांचं मान सन्मान सत्कार समारंभ तर झालाच पाहिजे. माझंच नव्हे तर महाराष्ट्रातील जे खरे समाजासाठी काम करणारे आहेत, अनाथांसाठी काय काम करणारे आहेत, त्यांचं खरं सन्मान सत्कार समारंभ झाला पाहिजे. खरोखर म्हणलं तर आमच्या या दोन चिमुकल्याने या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक छोटंसं देशभक्तीवर गीत सादर केलंय. त्यांना एक छोटंसं काय होईना एक गिफ्ट वगैरे भेटलंय. म्हणजे आपण काम केल्यानंतर आपल्याला जर एखादा जर गिफ्ट किंवा एखादा सन्मान भेटला, मग ते कार्य करण्यासाठी पुढे ताकद येते. खरोखर म्हणलं तर हा सन्मान मग तर माझ्याकडे आज 50 विद्यार्थी आहेत, भविष्यामध्ये 200 मुलं सांभाळण्याची माझी ताकद, हा माझा सन्मान आहे. आदरणीय तुषार बोरुडे सर, आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमच्या कलेचं, आमच्या कर्तव्याचं गुणगान गायलंय आणि तुम्ही आम्हाला एक सन्मान दिलाय, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो.
वीर शिवछत्रपती शिवाजी महाराज गुणरत्न पुरस्कार व अजिंक्यतारा पुरस्कार या राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्याचं आयोजन इथं करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमामध्ये मी आणि माझा भाऊ अर्जुन आंबेकर या दोघांना कलाकार म्हणून कलाभूषण पुरस्कार तर भेटलेलाच आहे, परंतु माझे मामा काशिनाथ चौगुले महात्मा फुले बाल संगोपन केंद्र हे अनाथाश्रम चालवतात आणि याच समाजकार्याची दखल घेऊन त्यांना आदर्श पुरस्कार हा देण्यात आलेला आहे. खरं तर आयोजकांचे आम्ही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. या पुरस्कारासाठी ज्यांनी आम्हाला सन्मानित केलं ते म्हणजे तुषार अर्जुनजी बोराडे साहेबांचं मनापासून धन्यवाद.
या तुमच्या पुरस्काराने आमच्या कामाला प्रेरणा भेटत जाईल आणि आमच्या भविष्यामध्ये अजून आम्ही समाजासाठी आणि आमच्या लोकांसाठी अजून आम्ही काय पद्धतीचं काम करतो याची प्रेरणा आम्हाला 100% भेटलेली आहे. तर परत एकदा आयोजकांचे मनापासून धन्यवाद.
यावेळी सिने अभिनेते सचिन चव्हाण, अभिनेते अर्जुन आंबेकर, संतोष चौगुले, अमोल चौगुले, अनिल चौगुले, शिवाजी काशीनाथ सावंत, संजय चौगुले, गुणाबाई चौगुले, स्वाती मेनगर, शीतल आहिरे, संजय शेगर, अरुण शेगर वेळापूर यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.